पुर्णा नगरपरिषदेच्या गलथान कारभारामुळे गवळी गल्लीतील नागरिकांचे आरोग्य धोक्यात. पुर्णा नगरपालिकेच्या घाण पाणी व गलथान कारभारामुळे गवली गल्लीतील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून या भागातील लहान बालकांपासून तर वयोवृद्धांना या घाण पाण्यामुळे त्रास सुरू झाला असून अनेक वेळा निवेदन देऊन सुद्धा मठ नगर परिषद प्रशासनाला काहीच फरक पडत नसल्याने सोमवारपासून नगर परिषद समोर या भागातील नागरिक उपोषण करणार असल्याची माहिती माध्यमांसमोर बोलताना दिली. नगरपालिकेच्या स्वच्छता विभाग कसलेच काम, नाली सफाई ना कचरा नेला जात आहे ना घंटागाडी ही केवळ पैसे कमवण्याची मशीन झाली आहे. या भागात गेल्या सहा महिन्यापासून ना घंटागाडी नाही सफाई कामगार फिरकले नाहीत. घंटागाडी केवळ शहरातील उच्चभ्रू वसाहतीत मोजक्याच लोकांकडे फिरत असल्याचेही बोलले जात आहे. या घंटागाडी व कचरा व्यवस्थापनाची सखोल चौकशी करून यांच्यावर फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. लाखो करोडो रुपयांचे बोगस कामे करणाऱ्या कंत्राटदारावर गुन्हे दाखल करून त्यांना काळ्या यादीत टाकले पाहिजे. नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या नगर परिषद प्रशासनाची चौकशी झाली पाहिजे. या भागात मुख्याधिकाऱ्यांनी येऊन पाहावे. एसीत राहणाऱ्या मुख्याधिकाऱ्याला घाणीत आल्यावर कसं वाटतंय? या भागातील लोकप्रतिनिधी सुद्धा इकडे फिरकत नाहीत. केवळ निवडणूक आली की मोठमोठे आमिषे देऊन जातात. ही बाब ही बाब आशोनातील असून या सर्व प्रकाराची सखोल चौकशी झाली पाहिजे. स्वच्छता निरीक्षकांसह विभागात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यावर कारवाई कराल अशी मागणी होत आहे.
आहे ना, कुणकडे जात आहे ना, कसं झालंय बघा, हे वागता यायले काय तर हे येऊन जरा नगरपालिकेवाले यायले तर चालले तर काहीच करीन तर रोड करीनत, नाल्या करीनत, काहीच करीनत. आम्ही किती वेळा गेलो तर
तुम्ही तुम्ही नगरसेवकाला या भागातल्या सांगितलं कधी की असं झालं?
शंभर वेळा गेलो नगरसेवकापाशी बी.
मग
मग काय म्हणतो
हो हो म्हणतात, यायले चाललेत, बघू बघू, काहीच करीनत.
उगा पुढे नाल्या कोण लेटर
करणार तुम्हाला?
आता मग मतदान मागायला आल्यावर काहीतरी काय ना आता निर्णय द्यायला त्याला निवडून यायचं असलं तर देतात काहीतरी आम्हाला करून.
हो म्हणतात.
एक सांगा आहे कशामुळे झालेला आहे?
वोट देना तो कैसा देना? वोट देने का ना आ रहा ना, आप, आप कैसा देना? हमने नाली नाली काटने वाले कभी नहीं आते, कभी घंटा गाड़ी नहीं आती कचरे की, जाना इतनी दूर लेके।
नहीं, तुम कभी नगर पालिका गए क्या ये ना?
नगर पालिका बहुत
बहुत बार गए
जाऊ जाऊ थकून बसलोच नगरपालिकेमध्ये बी येऊन चालले तर हं?
दाव जा क्या है,
हाँ, को भी भेजे, बच्चे भी गए, हम भी गए.
लेटरा लिख के दिया नहीं बोलना.
पडायले तर माणसं जण जाता येता येईना, शेताला जायला यायला किती परेशानी आहे आमची लेकरं शाळेत लढायला.
पर हम सब ताप का हम हमारी नाले काटते, कोई किसको कुछ नहीं बोलता, जिसकी नाली हो जिसकी नाली हो काटते, नाली वाले आता काटने को।
अभी यहाँ से अभी इसके गंदगी की वजह से जो बीमारियां है उसका उसके लिए जिम्मेदार कौन रहेगा?
नगरपालिका.
नगरपालिका जिम्मेदार आहे आता.
हाँ, बीमारी है, चालूच है.
हा, असं कोणीच राहिलंय नगरपालिकेला जिम्मे घ्यावं लागते आता सगळ्या.
बच्चों दवाखाने की बताएंगे उनको.
झाली आम्हाला हे पर- परिस्थिती आमच्या गल्लीत झालेली आहे. नगरसेवक, नगराध्यक्ष यांना निवेदन दिलेले बी आहे, नगरपालिकाला दिलेलं आहे, तहसीलला बी निवेदन दिलेलं आहे. सात आठ बारे झालेलं आहे आमचं. यांना निवेदन देऊन बी हे काम अद्याप झालेलं नाही. हे काम पूर्ण व्हावं अशी आमची नगरपालिका निवेदन विनंती आहे. पण आता ही परिस्थिती पाच महिन्या सहा महिन्या अशी आहे. आजार एवढे लोक पडलेले आहे, एवढे लेकरं पडलेले आहे, याच्या नि- जिम्मेदार फक्त नगरपालिकाच आहे. नगरपालिकाची घंटी गाडी घंटागाडी येत नाही ना, नगरपालिकाचे न नाली काढणारे लोक येत नाही. सहा महिन्याला सात महिन्याला येतात. हे असं कसं नगरपालिकाचं गलतान कारोबार आहे हे. उपोषणाला आता आम्ही सोमवारपासून बसणार आहे. सगळ्या बाहेर लेकराला घेऊन. या नगरपालिकाने या दोन दिवसामध्ये काम केलं तर बरं, नाहीतर आम्ही उपोषणाला सोमवारपासून बसणार नगरपालिकेच्या समोर. पाच महिन्यापासून आम्ही परेशान भरपूर आहे. आजार एवढे पडलेले आहे, याला काही अर्थ नाही राहिला आता. एवढे लोक, लेकरं पडलेले, म्हातारे पडलेले आमच्या घरामध्ये, पण सगळेजण परेशान आहे. पण आता या कामाला काही आ- आता बी काय काय कारवाई झालेली नाही. पण आता आम्हाला का कारवाई व्हायला पाहिजे. नाही झाली तर आम्ही उपोषणाला सोमवारपासून बसणार आहे नगरपालिकासमोर. याची दखल अंदाजी नगरपालिकाने घ्यावी.
आहे तुम्ही याबाबत कधी कुणा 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 तक्रार?
साहेब, आठ आठ वेळेस निवेदन दिलेलं आहे.
हां.
तहसीलदारला दिले, नगरपालिकेला दिलेलं आहे. इंजिनियर साहेबाला भेटलं जाऊन. आज इंजिनियर साहेबांना पाहून गेले. काय फक्त आज पाहून गेले, रोज पाहून चालले, पण कोणी काही करी नाही.
त्यांना त्यांना म्हणायचं नाही याच्यात थांबा थोडं ना या चिखलामध्ये, त्या चिखलात थांबायला पाहिजे होतं त्याला.
कुठं कोण अडवायला तेच कळना.
म्हणजे कसं वाटतं काय
कसं थांबावं साहेब? किती वेळ साहेब, किती वेळ तर आम्हाला तर पहा ना तुम्हाला तर तुम्हाला पाहिलं तर असं वाटत आम्ही कसं करता असाल चार महिन्यापासून
तुम्हाला कसं वाटायचं? मग तुम्ही त्यांना म्हणायला पाहिजे, आम्हाला जेवढा त्रास व्हायला तुम्ही इथं येऊन बस, थांबा की जरासं म्हणा.
पाहिलंच नुसतं फक्त पाहुणे आले.
आणि तुम्ही काय करणार या पुढं?
आता काय निवेदन दिलेलं आहे. चार चार काल एस डी एम साहेबांना भेटलं काय. आता सोमवारपासून उ- तहसील समोर उपोषणाला बसणार आहे. पुरे गल्लीवाल्यांना राय केलेली आहे. त्यापासून आम्हाला उपोषण तयारी करायची.